हा व्लॉग तू फक्त माझ्यासाठीच बनवला आहे. तर अक्षरशः आहे ना डोळ्यात चटकन पाणी आलं की एवढं आयुष्यात माझ्याबद्दल कोण काय बोललं नव्हतं.
आणि नितीनबद्दल तुम्हाला एक गोष्ट पण सांगू इच्छितो की
माझ्या बहिणीने, जावयांनी, माझ्या बायकोने मला फोनवर फोन, अरे किरण पाष्टे एवढा मोठा यूट्यूबर तुला मेसेज करतोय, तुला बोलतोय फोन कर, सगळ्यांचे झपाझप स्क्रीनशॉट.
आणि भावा, व्हिडिओ बघत असेल तर नेहमी लक्षात ठेव, हा स्वभाव तुझा मला पटतोय आणि एक दिवशी महाराष्ट्राला महाराष्ट्रातला टॉपचा यूट्यूबर तू बनशील, ते पण मोटो ब्लॉगिंगमधला, कारण मला माहिती आहे तुला मोटो ब्लॉगिंगची खूप आवड आहे. मोटो ब्लॉगिंगचा जो आपला माझा इन्स्पिरेशन इन्स्पिरेशन असेल तर नितीन पाष्टे आहे, त्यामुळे बाकीच्यांनी क्रेडिट घेऊ नका त्याचं.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटो व्लॉग्स पाहण्यासाठी नितीन पाष्टे या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन मोटो व्लॉग्स बघायला मिळणार आहे. एक तर माझा असणार आहे आणि दुसरा आहे the famous reel star Kiran Pashte आणि त्याचे आजच्या घडीला, आजच्या तारखेला पाच लाख ऐंशी हजार सबस्क्रायबर आहेत. आणि हा मी व्हिडिओ का बनवतोय हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय कळणार नाही, त्यामुळे स्टार्ट टू एंड व्हिडिओ नक्की बघा. त्याच्यामध्ये मी थोडासा मोटो व्लॉगिंग करताना इंट्रो दिलेला आहे, त्याच्यानंतर त्याची व्हिडिओ क्लिप मी ॲड केलेली आहे आणि त्याच्यानंतर माझ्या मनातलं जे काही मला व्यक्त व्हायचं होतं त्या व्हिडिओसाठी ॲज अ रिप्लाय व्हिडिओ तो मी या व्हिडिओला अटॅच केलेला आहे. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये मी नितीन पाष्टे तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. तर मंडळी, the famous reel star Kiran Pashte आणि आणि हा आपल्या मुंबईमधलाच नव्हे तर महाराष्ट्रातला आत्ताच्या सध्याच्या घडीला फेमस असा कॉमेडी रील स्टार आहे आणि त्याचं नाव आहे किरण पाष्टे आणि मी नितीन पाष्टे. तर पाष्टे पाष्टे बंधू आणि माझे मोटो व्लॉग्स बघून त्याला इन्स्पिरेशन मिळतं असं त्याने त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि ते खरंच आहे. तर मी जी पाच ते सहा वर्षापासून यूट्यूबसाठी जी मेहनत करतोय आणि सध्याचे हे दोन तीन वर्ष मी जास्त इंटरेस्ट घेऊन यूट्यूबसाठी काम करतोय आणि ते आपल्या ह्या किरण भावाला खूप आवडलेलं आहे. तर मोटो व्लॉगिंग करण्याचं इन्स्पिरेशन क्रेडिट त्याने तुमच्या भावाला दिलेलं आहे. तर मंडळी चला जराही वेळ न घालवता ही व्हिडिओ क्लिप बघा.
तर मंडळी, आता मी पेणमध्ये पोचलो आहे आणि वडखळनंतर पेणपर्यंत मी एका मोबाईलवर आहे ना यूट्यूबचा व्लॉग लावला आहे आणि तो पण कोणाचा माहिती आहे का, आपल्या किरण भावाचा व्लॉग लावला आहे. आणि रँडम त्याची नोटिफिकेशन आली लगेच. ॲक्च्युली माझ्याकडे दोन मोबाईल आहेत, एक माझ्याकडे आहे Samsung S twenty three ultra आणि तो मी खिशात ठेवतो आणि त्याचा वायफाय यूज करून माझ्याकडे दुसरा एक साधा दुसरा मोबाईल आहे, तर त्याच्यामध्ये मॅप किंवा गाणी वगैरे त्याच्यामध्ये टाईमपास असतो माझा.
तर आता त्याचा ब्लॉग मी बघत होतो. तर तो आता गेला आहे गावाला होळीसाठी. तर होळी तर गावाला जाताना त्याने रूट कमी दाखवला आहे आणि आता काय कसं सांगू, मला एक्सप्रेस नाही करता येत आहे की त्याने ना, म्हणजे आता आमच्या मैत्रीला एक वर्ष झालं. ॲक्च्युली तो पण पाष्टे आणि मी पण पाष्टे, पण तो चिपळूणमधला आणि मी साखरपा संगमेश्वरमधला. तर माझे मोटो ब्लॉगिंग बघून त्याने एकदा असंच मेसेज केलेला मला आणि मी गावात होतो, रेंज नव्हती. त्यानंतर इथे आल्यावर आमचा कॉन्टॅक्ट वगैरे झाला आणि त्याच्यानंतर आम्ही एकत्र व्हिडिओ करायला लागलो, कारण आपली जी बोलण्याची पद्धत वगैरे एखाद्याला आवडते तेव्हाच समोरचा आपल्याला मेसेज करतो की भावा की आपण एकत्र व्हिडिओ करूया का. आणि तेव्हा ज्याने मला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केलेला ना, तेव्हा यूट्यूबच्या एका व्हिडिओला कमेंट केलेली की कुठे आहेस तू, मला मेसेज कर, मला फोन कर, किंवा इंस्टाग्रामला पण मेसेज केलेला त्याने, पण मी गावी होतो तर नेटवर्क नव्हता. आणि माझ्या नातेवाईकांपैकी माझ्या बहिणीने, जावयांनी, माझ्या बायकोने मला फोनवर फोन, अरे किरण पाष्टे एवढा मोठा यूट्यूबर तुला मेसेज करतोय, तुला बोलतोय फोन कर, सगळ्यांचे झपाझप स्क्रीनशॉट. मी म्हटलं अरे अरे काय झालं. आणि त्या दिवशी मेन देवाची पालखी मंदिरामध्ये जात होती, रूपा लागण्याचा रू सॉरी रूपा काढण्याचा कार्यक्रम होता. तर मी म्हटलं बघा देव धावून आला. आणि जेव्हा जेव्हा मी गावी गेलोय ना या देवाच्या कार्यक्रमाला, तेव्हा तेव्हा माझ्यासोबत चांगल्या चांगल्या गोष्टी घडल्या आहेत. तर आता एक वर्ष झालं आहे. तर हा आता व्हिडिओ बघत होतो ना, म्हणजे बघत नव्हतो मी, फक्त ऐकत होतो कानाने.
तर थांबा, आता कहाणीमध्ये आहे थोडासा ट्विस्ट. तर किरणने त्याच्या मोटो व्लॉगमध्ये आपल्याबद्दल काय म्हटलेलं आहे आणि त्याने कसं कौतुक केलेलं आहे ते सुद्धा तुम्ही या व्हिडिओमध्ये पहा. आणि मंडळी पुन्हा सांगतोय, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या भावाला नक्की सपोर्ट करा. तर चला पुढचा व्हिडिओ बघूया.
हे जे मोटो ब्लॉगिंग बोलतात ना, ते पहिला माझा इन्स्पिरेशन बोलाल तर Nitin Pashte. कारण बरोबर गेल्या वर्षी याच वर्षी मी नितीनला म्हणजे कॉन्टॅक्ट केलेला नितीनला, म्हणजे कसं माहिती आहे का, त्याची व्हिडिओ मी बघितलेली, म्हणजे ही जी माझी गाडी घेतली बर्गमॅन, ती पण त्याचीच बघून घेतली आणि सेम कलर घेतलं मी. म्हणजे सेम म्हणजे बायकोला विचारलं कुठला कलर घेतली, बोलली आज चांगला वाटतोय, आणि त्याच्याकडे पण सेम कलर आहे. मग मी सेम गाडी घेतली, जायला सिग्नल लागला. तर नितीननी म्हणजे नितीनची मी दोन तीन व्हिडिओ बघितलेले माझ्या रिकमेंडमध्ये आलेल्या, तेव्हा बघितलं की हा पण कोकणातलाच आहे. त्यानंतर व्हिडिओ बनवतो. त्यानंतर मी पहिले त्याचा अकाउंट चेक केला की किती दिवसापासून व्हिडिओ बनवतोय, तर त्याच्या व्हिडिओ बघितला कमीत कमी पाच सहा वर्षापासून होत्या शेवटच्या. म्हणून बोललो की ब म्हणून विचार केला की बोललो प्रॉपर म्हणजे मेहनत घेऊन काम करतोय. आणि त्यावेळी माझे काहीतरी चार लाख चार लाखाच्या आसपास सबस्क्रायबर होते यूट्यूबवरती. त्यामुळे तेव्हा मी नितीनची व्हिडिओ बघितले. नितीनचे मला वाटते काहीतरी ना सात आठ हजार असे काहीतरी असणार. मग त्यावेळी नितीनला आणि मला मोटो ब्लॉगिंग करायचंच होतं, नितीनचे मी व्हिडिओ बघितलेला, तर त्याला मेसेज केला की आपण एकत्र करूया का म्हणून असं. म्हणजे तेव्हा माझ्याकडे कुठलंच सेटअप नव्हतं, फक्त गाडी घेतलेली मी. त्यानंतर मी सीट पण मॉडिफाय केली ना, ती नितीनची बघूनच केली, सेम दुकानातून केली. आणि त्यानंतर जेव्हा मी गाडी घेतली तेव्हाच मी त्या गाडीच्या माझ्या व्हिडिओमध्ये लवकर मोटो ब्लॉगिंग स्टार्ट करू. तर खूप लोकांना वाटत असेल त्यांच्यामुळे मी चालू केलं आहे, तर असं नाही आहे. <laughs> हां, तर जे आपलं पहिला इन्स्पिरेशन जो Nitin Pashte जे ब्लॉगिंग असते त्याचं. मग त्या नितीनला कॉन्टॅक्ट केला मी, नितीनच्या व्हिडिओवर जाऊन कमेंट केली की अरे बाबा मी पण ना कोकणातला यूट्यूबर आहे, मी असं मुद्दाम हे नाही दाखवलं की मी लय कोण आहे किंवा काय, म्हणजे मी पण कोकणातला यूट्यूबर आहे, व्हिडिओ बनवतो, तर तुझ्याबरोबर मला बनवायचं आहे, आपण एकत्र करू शकतो का? तर नितीन गावाला होता तेव्हा तिकडे रेंज नव्हती. मी जेव्हा तो रेंज मी बोललो आहे तीन, त्याला नंतर इंस्टावर पण मेसेज केलेला आणि त्या गोष्टीला आज बरोबर एक वर्ष झालेलं आहे. होळीच्या दिवसातच मेसेज केलेला मेसेज केलेला मी. आणि मग त्यानंतर मग पहिला राईडला गेलो, म्हणजे एक थोडे छोटीफार छोटी राईड होती तिकडे आपला गोराई बीचला गेलो. ती म्हणजे नितीन बरोबर पहिली व्हिडिओ जी गोराई बीचची होती, म्हणजे पागोडा वगैरे मी त्याच्यात कव्हर केलेलं त्यावेळी. मग त्यानंतर हळूहळू मला आयडिया आली कसं काय असतं वगैरे. त्यानंतर मी थ्री सिक्स्टी जो कॅमेरा घेतलेला आहे तो पण त्याचाच बघून घेतलेला आहे मी, कारण त्यात फुटेज चांगले होतात. म्हणजे आपला मोटो ब्लॉगिंगचा जो आपला माझा इन्स्पिरेशन इन्स्पिरेशन असेल तर Nitin Pashte आहे, त्यामुळे बाकीच्यांनी क्रेडिट घेऊ नका त्याचं. आणि नितीनबद्दल तुम्हाला एक गोष्ट पण सांगू इच्छितो की कारण आज मला वाटतं एक वर्ष व्हायला आला आम्ही एकमेकांना ओळखतोय आणि माझे चांगला सबस्क्रायबर बेस आहे, म्हणजे आता पाच साडेपाच लाखच्या आसपास झालेले आहेत. आणि यूट्यूबला पण चांगले आहेत, इंस्टाला पण चांगले आहेत, फेसबुकला पण चांगले आहेत. तर तुम्ही तिकडे पण तुम्ही सबस्क्राईब करू शकता, मला फॉलो करू शकता. हां, तर झालं असं की एक वर्ष झालं नितीन आम्ही एकमेकांना ओळखतोय, पण त्याने एवढ्या एक वर्षात कधीच डिमांड केली नाही की जरा माझं प्रमोशन कर की किंवा काय कर, म्हणजे जरा माझं थोडं हे करणं, पुश करणं चॅनल किंवा म्हणजे थोडं प्रमोशन कर म्हणजे अजून मला फॉलोअर्स भेटतील वगैरे, ही अपेक्षाच कधी केली नाही मेन म्हणजे. <laughs> कारण तो एक स्वभाव त्याचा मला चांगला वाटला.
कारण बाकी लोक कशी करतात, हे जरा फॉलोअर्स हे करतात, म्हणजे आता समजा त्याच्यापेक्षा मोठा कोणताही क्रिएटर आहे किंवा कोण, तर त्याची त्याचे फॉलोअर्स आपल्याला पण मिळून मिळायसाठी खूप काय नाही प्रयत्न करतात, सारखा त्याच्यावर फिरणं किंवा काय. तर त्याने कधी हेच नाही केलं की बाबा याच्याकडून आपल्याला काहीतरी फायदा होईल किंवा काय, म्हणजे कधीच नाही केलं आतापर्यंत की याचे फॉलोअर्स आपल्याला भेटतील, आपल्याला पण पैसे चालू होतील किंवा असं काही नाही. कारण त्याला आज मला वाटते आता पाच सहा वर्षाआधी माझ्या आधीपासून तो व्हिडिओ करतोय, तर त्याला प्रॉपर हे नाही भेटत आहे, ग्रोथ नाही भेटत आहे त्याला. कारण आत्ताशी त्याचे अकरा हजार सबस्क्रायबर झालेले आहेत माझ्या आधी करून पण. आता त्यामुळे नितीनची तुम्ही डायरेक्ट Nitin Pashte सर्च करू शकता आणि डायरेक्ट त्याचाच अकाउंट येईल तिकडे, तर त्याला फॉलो करू शकता तुम्ही. कारण माझ्याकडून अपेक्षा नसणारे खूप कमी लोक आहेत, म्हणजे ज्यांना माझ्याकडून कसलीच अपेक्षा नसते, म्हणजे मी कोणी असून दे, म्हणजे कसलीच अपेक्षा नसते माझ्याकडून. कारण एखादं कोण बघितलं ना की एवढा मोठा जर फॉलोअर्स आहेत ज्याचे, तर त्याला खूप लोक हे करतात की बाबा ह्याच्यासारखा फेम आपल्यालाही भेटू दे, ह्याच्या ह्याला जे ह्याच्याबरोबर लोक फोटो काढतात येऊन, तर ते आपल्याला पण भेटू भेटायला पाहिजे, असं खूप लोकांना वाटतं. पण नितीनची गोष्ट वेगळी आहे, कधीच त्यांनी असं केलं नाही. आणि भावा व्हिडिओ बघत असेल तर नेहमी लक्षात ठेव, हा स्वभाव तुझा मला पटतोय आणि एक दिवशी महाराष्ट्राला महाराष्ट्रातला टॉपचा यूट्यूबर तू बनशील, ते पण मोटो ब्लॉगिंग मधला. कारण मला माहिती आहे तुला मोटो ब्लॉगिंगची खूप आवड आहे आणि खूप खर्च करतोस तू त्यावर. तर नितीनला कोण बघत असेल तर त्यांनी न लवकर त्याला सबस्क्राईब करा जाऊन. तर माझ्या आयुष्यातले खूप कमी लोक आहेत जे माझ्याकडून काही अपेक्षा न करता माझ्याबरोबर असतात, त्यातला Nitin Pashte एक आहे त्यातलाच. आणि
बघितलं किती काही गोष्टी त्याने आपल्याबद्दल सांगितलेल्या आहेत आणि हे सगळं ऐकताना ना मी अक्षरशः त्या रात्री एक ते दीड वाजेच्या सुमारास इतका भारावून गेलो होतो ना, मला काहीच सुचत नव्हतं. म्हटलं आयुष्यात इतकं कौतुक आत्तापर्यंत कोणी केलं नव्हतं, ते या इतक्या फेमस व्यक्तीने माझ्यासाठी दोन कौतुकाचे शब्द त्याच्या व्हिडिओ मार्फत. आणि हा व्हिडिओ कसा लॉंग लाईफ हा यूट्यूबला असणार आहे, जो कोणी बघणार आहे तो Nitin Pashte कधी ना कधी सर्च करणारच आहे. तर याच्यानंतर माझ्या मनातलं अजून मी काय काय जे म्हटलेलं आहे ते नक्की पहा. आणि
कारण मी कसं मोटो ब्लॉगिंग सुरुवातीपासून करतो आणि तो कॉमेडी व्हिडिओ जास्त बनवतो, रील स्टार आहे तो. आणि त्याने सुरुवात केली तर एक एक सल्ला मशवरा आपण देवाणघेवाण करत आता प्रॉपर मोटो ब्लॉग तो करतो.
तर तेच सगळं त्याने व्हिडिओत आपली तारीफ केली आहे. मी तारीफ नाही म्हणता येणार, कारण बघा कोणतरी आपल्याला आपला स्वतःचा भाऊ मित्र समजून अ, अजूनपर्यंत कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि त्याचा कोणताही अ, लांबचा जवळचा प्लॅन झाला ना तर तो लगेच सांगतो, अरे यार तू चल ना आपण करूया व्हिडिओ, तू बाईकने नको जाऊ, तू ट्रेननी चल माझ्यासोबत, मी तिकीट काढले, त्याला बोलतो तू नको येऊ आपण दोघं जाऊया. म्हणजे एक असतं यार, म्हणजे हे जे कॉम्बिनेशन आहे ना, सॉरी हे जे कनेक्शन आहे ना, ते खूप चांगलं बॉन्डिंग झालं आहे. आणि माझा कसं पार्ट टाईम जॉबमुळे सकाळच्या मला लगेच सुट्टी काढता येत नाही आणि मला जेव्हा सुट्टी असते तेव्हा त्याला सुट्टी नसते. तो सॅटर्डे संडे कामावर असतो, त्याचं फिजिओथेरपीचं काम आहे तर तो त्याच्यात खूप बिझी असतो. आणि आपलं कसं आपल्याला सॅटर्डे संडे भेटला की आपण लगेच निघून जातो. तर अशा काही म्हणजे बरेचसे जे व्हिडिओज आहेत ते एकत्र नाही आलेत, सेपरेट सेपरेट आलेत. तो आता मालवण तारकर्ली मस्त फिरून आला, भराडी देवीची जत्रा वगैरे करून आला, तर ते मला करायचं होतं, पण नेमकं त्याच्यात आपल्याला अडचण आली तर झाला लफडा. तर आपण क्रेडिट वगैरे तर अशी गोष्टच नाही आहे, प्रत्येक प्रत्येकजण प्रत्येकाच्या क्षेत्रामध्ये मेहनत करतोय आणि म्हणतात ना, जो नसीब में लिखा है वो तभी पाएगा. टाइम के बिफोर भी तुमको कुछ नहीं मिलेगा, टाइम के बाद भी नहीं मिलेगा, लेकिन कोशिश करते रहो, प्रयत्न करत राहूया. तू पण भाऊ प्रयत्न कर, मी पण प्रयत्न करतो, नक्कीच एक दिवस काही ना काहीतरी चांगलं होईल आपल्या हातातून. तर खूप छान वाटलं भाऊ, तू एवढं सगळं, मला असं वाटत होतं की हा व्लॉग तू फक्त माझ्यासाठीच बनवला आहे, तर अक्षरशः आहे ना डोळ्यात चटकन पाणी आलं की एवढं आयुष्यात माझ्याबद्दल कोण काय बोललं नव्हतं, तू व्हिडिओ बनवला त्यावर, तर हॅट्स ऑफ तुला. आणि तुला आपल्या पहिल्या हॅ काय म्हणतात फ्रेंडशिप ॲनिव्हर्सरीच्या खूप खूप शुभेच्छा. तर ही मैत्री अशीच बंधुभावाची अशीच पुढपर्यंत चालत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बाकी सबस्क्रायबर बघा पाच लाख जरी असतील ना तर त्याच्यामधले व्हिडिओ बघणारे फक्त पाच हजार ते दहा हजारच असतात, बाकी त्या यूट्यूबच्या अल्गोरिदमचा गेम आहे सगळा. आता आपण इतकी मेहनत करतोय, लोक नाही इंटरेस्ट देत आहे, तर आपलं काम करत राहिलं पाहिजे. ते कसं आहे की तुम्ही आठ तासाचा जॉब करता, जर तुम्हाला दोन तीन वर्ष सॅलरी नाही दिली, नाही वाढवली, पर्सेंटेज कमी सॅलरी वाढवली, तर तुम्ही कंपनी लगेच स्विच करण्याचा प्रयत्न करता का? नाही, कारण तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे. जितका जास्त एक्सपिरियन्स असतो तेवढं छान एक्सपिरियन्स लेटर आपलं बनतं. आणि दुसऱ्या कंपनीत गेलो म्हणजे तोच प्रोफोमा घेऊन तर आपल्याला बेटर सॅलरी मिळते. तर हा माझा एक्सपिरियन्स स्ट्रगलिंग पिरियड चालू आहे आणि त्याचा प्रत्येकजण नशीब घेऊन येतं, प्रत्येकजण लक घेऊन येतं. तर कोणाचं लवकर उघडतं, कोणाचं उशिरा उघडतं, तर त्याचा विचार करत नाही बसायचा, आपलं काम करत राहायचं. बाकी दुनिया काही म्हणो, दुनिया तर दुःखाला पण हसते आणि सुखाला पण रडत बसते. तर अशी म्हणतात ना, हे जे वर्तुळ सर्कल चक्र हे चालत राहणार आहे. सुखानंतर दुःख, दुःखानंतर सुख येणार. आणि म्हणतो ना आपण, अपना टाइम आएगा तो अपना टाइम जरूर आएगा और मैं खींच के लाऊंगा, बस. आता मंडळी विषय निघालाच आहे तर म्हटलं आता त्याच विषयावर थोडंसं बोलूया. आणि हा व्लॉग, हा मोटो व्लॉग किंवा हा जो व्हिडिओ आहे तो मी सेपरेटच टाकेन, कारण आतापर्यंत इतकी तारीफ जर आपली कोणी केली नाही आणि माझ्या माझी अशी अपेक्षा पण नाही की कोणी करावी. हां, त्याने एक मुद्दा मांडला की जेव्हा त्याला वर यायचं होतं म्हणजे यूट्यूब जर्नीमध्ये, तेव्हा त्याच्यासमोरचे जे मोठे मोठे जे सबस्क्रायबरवाले मंडळी होती यूट्यूबर, त्यांनी सपोर्ट नाही केला. आणि ते वाक्यसुद्धा बरोबर आहे की कोणाच्या सपोर्टने आपण जेव्हा मोठे होतो ना तेव्हा एक वाक्य जरूर म्हणतो जो सपोर्ट करणारा असतो की हा माझ्यामुळे वर गेला. आणि हा विषय हा विषय अरे मी कुठल्या रस्त्याला आलो, इथे ओलं ओलं आहे सगळं, नाही बरोबर आहे. तर हा विषय मी माझ्या लाईफमध्ये जवळून अनुभवला आहे, कारण कधी ना कधी तर तो विषय काढावा लागणारच आहे. कारण माझं जे लग्न झालं आहे ना ते इंटरकास्ट मॅरेज झालं आहे आणि गाववाल्यांचा संपूर्ण विरोध होता, तर तेव्हा मी इतकं झेललं आहे, तर तो कधी ना कधी डिस्कस करू इन डिटेलमध्ये, आता नाही बोलूया त्याच्यावर. पण हे मी अनुभवलं आहे की आपण जेव्हा मोठं व्हायचा प्रयत्न करतो तर आपले पाय खेचणारे खूप जण असतात आणि आपल्या जवळचेच आपल्याला सपोर्ट करत नाहीत ना, त्याच्यामुळे तुम्ही लेट काय होत काय म्हणू शकतो, तुम्हाला थोडंसं दिरंगाई होते, कारण सगळ्यांच्याच नजरा ह्या चांगल्या नसतात. दुसरी गोष्ट म्हणजे काहींची तोंडंसुद्धा चांगली नसतात, काहींच्या नजरा चांगल्या नसतात. आणि प्रत्येक मी हे हा मुद्दा का म्हणतोय, कारण तुम्ही जेवढे आता ऐकताय, तुम्ही जेवढे माझा व्हिडिओ पाहताय ना, तर तुमच्या आयुष्यात सुद्धा असा एक नि एक क्षण येऊन गेलेला असणार, त्यामुळे हे रिलेटेबल आहे. काही गोष्टी आपण लपवू नाही शकत. बायकांची सवय कशी असते, थोडंसं डोळ्यातून अश्रू आले त्या कोणासमोर व्यक्त होऊन त्या शांत होऊ शकतात, पण पुरुष मंडळी जी असतात ना ती इतका ढसाढसा रडून कोणासमोर लगेच व्यक्त नाही होऊ शकत. त्यांच्याकडे एकच मार्ग असतो, शनिवारी मित्राला बोलवायचं, थोडासा दोन तीन तास घालवायचे त्याच्यासोबत. ते मला काय म्हणायचं तुम्हाला कळलं असेल, थोडासा तो वेळ जायचा, एकमेकांशी चर्चा करायची, दुसऱ्या दिवशी दुसरा आठवडा नव्याने <laughs> सुरुवात करायची. तर बरीचशी पुरुष मंडळी असं सुद्धा करतात, बरीचशी पुरुष मंडळींचा वेगळा काही शौक असतो, त्यामुळे प्रत्येकाची व्यक्त होण्याची सुद्धा पद्धत वेगवेगळी आहे.
तर या व्हिडिओचा शेवट करू. तर खूप धन्यवाद किरण, आणि तू ज्या शुभेच्छा दिलास मला त्यासाठी सुद्धा तुझे खूप खूप आभार. खूप छान छान कंटेंट येणाऱ्या काळामध्ये घेऊन ये. आणि हे दोन हजार चोवीस मला वाटतंय की माझ्यासाठी लकी असेल. दोन हजार तेवीस जेवढं बॅड गेलं ना माझ्यासाठी, बॅड पॅच होता बावीस तेवीस, तर चोवीस अपेक्षा आपण चांगली ठेवू. मी पण प्रयत्न करतोय. मला या वर्षात मी विचार करतोय एक पन्नास हजार तरी सबस्क्रायबर झाले पाहिजेत. तर देवाने त्याच्याहून जास्त केले तर अतिउत्तम. अजून लोकांपर्यंत मी पोचण्याचा काय म्हणेन प्रयत्न करेन. तर खूप खूप धन्यवाद. तू इतकं सगळं <laughs> एका व्हिडिओमध्ये गावाला जाताना माझ्यावरच व्हिडिओ बनवून टाकला. त्या आयला मी म्हटलं हसू की रडू असं झालं माझं. मी म्हटलं नाही, त्याच्यावर बोललंच पाहिजे. No words, thank you so much. आणि पुन्हा एकदा आपल्या एक वर्षाच्या मैत्री दिनाच्या तुला खूप खूप शुभेच्छा. आणि अशीच वर्षानुवर्ष जाऊत आणि पाचटे पाचटे बंधू खूप छान काम करत. तर चल, तुला पण खूप शुभेच्छा, तू पण खूप छान काम कर. आणि as a moto vlogger, as a rider तुला सांगेन की सेफ राईड कर आणि संपूर्ण गिअर्स ॲसेसरीज घेऊन तू राईड करत जा.
आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर तुमच्या मित्रमंडळींपर्यंत नक्की पोहोचवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक सुंदर अशी तुमच्या भावासाठी कमेंट करायला विसरू नका, कारण मोटो व्लॉगिंगमध्ये इतर व्हिडिओ बनवण्यापेक्षा जास्त मेहनत लागते.